आपण पाहत आहात Satark Live News. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या आवारात बोर मारली. दुय्यम निबंधक कार्यालयात गेली कित्येक वर्ष झाली पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत होती. खरेदी विक्रीसाठी आलेल्या नागरिकांना पिण्याचे पाणी बाहेरून विकत घेऊन यावे लागत होते आणि सर्वात महत्त्वाचे महिलांना वॉशरूमसाठी भटकंती करावी लागायची. याचा महिलांना खूप त्रास सहन करावा लागत होता, तो आम्हाला दिसत होता. या सर्व गोष्टींचा विचार करून दिलीप कुमार काळे, दुय्यम निबंधक श्रेणी 1 यांनी कार्यालयाच्या आवारात बोर मारायचे ठरवले होते. आज श्री गणेश बोरवेल्स उदगाव यांच्याशी संपर्क साधून दुय्यम निबंधक कार्यालयाच्या आवारात बोर मारून घेतली आहे. खूप दिवसाचे स्वप्न आज पूर्ण झाल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. 100 फुटावरती मोठ्या प्रमाणात पाणी लागलेले असताना सुद्धा 200 फूट खोल बोर मारली आहे. तेव्हा आमचे प्रतिनिधी सागर जमने यांनी विचारले असता काळे म्हणाले, भविष्यात खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या महिला व पुरुषांना त्रास होऊ नये व त्यांना मुबलक पाण्याची सोय व्हावी यासाठी केलेला छोटासा प्रयत्न आज यशस्वी ठरला. पाणी म्हणजे जीवन. येणाऱ्या सर्वच बंधू भगिनींना जीवन मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दिलीप कुमार काळे यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत होता. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.